तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मागे बसली आहे, ओळखता का तुम्ही हिला? बघा जरा. हां, नाही तिने आता मला सोलकढी बनवून दिली, तर मी तर ओळखतो तिला. <laughs> आणि बऱ्याच दिवसात माझी तब्येत बरी नाही आहे, म्हणजे बघा तुम्हाला माझे डोळे पण दिसत एकदम आतमध्ये गेलेत. तर झालं काय ते मी तुम्हाला सांगतो. माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात आवडती गोष्ट आहे वडापाव. तिला मी कधी कधी म्हणजे वडापाव ह्या गोष्टीला मी कधी नाही असं बोलूच नाही शकत. म्हणजे कधी माझ्या तोंडात नाही निघणारच नाही. मला जर कोणी ऑफर केला वडापाव खातोस का, तर मी होच म्हणतो, मी नाही नाही म्हणत. <laughs> तर I think so मंडेला मी ऑफिसला गेलो होतो आणि मी जेव्हा ऑफिसवरून घरी येत होतो तेव्हा मला ताईंनी फोन केला होता की जिजू तुम्ही वडापाव खाणार का? म्हणजे पहिले त्यांनी समोसा पावसाठी विचारलं, तर मी बोललो नाही समोसा पाव नाही, वडापाव खाईन मी. तर त्यांनी माझ्यासाठी वडापाव आणलेले, दोन आणले होते. आणि मला येता येता म्हणजे मी आम्ही नॉर्मली गरम गरम खायला खूप मजा येते, पण झालं कसं मला यायला लेट झाला आणि ताईने जे वडापाव आणले होते ना ते पॅक करून ठेवलेले. आणि नॉर्मली आता काय झाले, जेव्हा आता वडापाव जेव्हा आपण आणतो पार्सल, तर जास्त करून पेपरमध्ये आपले जे नॉर्मल न्यूजपेपर असतात त्याच्यामध्ये बांधून देतात, तर वडापावला तेल सुटतं. मला थोडंसं असं त्याच्यामुळे वाटतं म्हणून मी सांगतो. तर जो मी वडापाव खाल्ला तो ॲक्च्युली त्याचं तेल जे आहे ना, म्हणजे ते पेपरला लागलेलं ते इंक असते ना, ती खूप डेंजरस असते. मा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितली, असं कुठेतरी वाटतं की त्याच्यामध्ये थोडंसं मला थोडंसं पोटामध्ये ना गडबड झाली, म्हणजे थोडीच ना बरीच गडबड, ती अजूनपर्यंत गडबड चाललीच आहे. म्हणजे माझं ऑन अँड ऑफच चाललं आहे. कधी मोशन्स होतात, कधी नाही होत, दुखतं पोटामध्ये, मध्ये ताप येतो नाही येतो. आणि समोर कबूतरच बसलं, आता त्याला रांगोळी काढायची असेल, ए बाबा तू का त्याच्यासाठीच बसला असेल. तर मी खूप हलकंसं जेवतोय, म्हणजे डाळ भात, कधी पेज पितो, बस एवढंच खातोय. जास्त हेवी खाणं ना मला पचतच नाही आहे, म्हणजे डायजेस्टच होत नाही आहे. आणि मी ऑफिसमध्ये त्या दिवशी सोमवारी पुरणपोळी पण खाल्ली. तर एक आहे वडापाव आणि दुसरी आहे पुरणपोळी. त्या गोष्टींना मी नाही नाही म्हणू शकत, स्पेशली माझ्या मम्मीने बनवली पुरणपोळी. तर <laughs> तर बरं अजून पण नाही वाटत आहे मला.
तू मम्मीने बनवलेली नव्हती खाल्ली.
हां, मी माझ्या मम्मीने मम्मीने बनवली नाही खाल्लेली, कारण की ऑफर असं नाही, मम्मीने बनवलेली पुरणपोळी खूप आवडते, पण बाकी कोणी बनवली असेल तरी मी खातो.
मैत्रिणीने बनवलेली.
मी तर बोललो वडापाव आणि पुरणपोळीला मी नाही नाही म्हणत, मी कधीच नाही नाही, मला पाप लागेल म्हणून मी नाही नाही म्हणत. तर माझ्या एका फ्रेंडनी पुरणपोळी आणली होती आणि कटाची आमटी आणली होती, तर ती पण मी खाल्ली होती. आणि मी काय माहिती काय खूप काय I think so hope असं असेल की मी खूप दिवसानंतर ऑफिसला गेलो होतो, प्युरिफायरचं पाणी मला काय कळत असते, पाण्यामुळे झालं आहे की वडापावमुळे झालं आहे की हवेमुळे झालं आहे की कशामुळे झालं आहे की हे जेवढे कुंड झाले त्याच्यामुळे,
मला विचारलं तर सांगू शकते तू, पण तू मला विचारणार नाही.
कशामुळे झालं आहे सांग ना.
कसं असतं, वडापाव खाणं हे वेगळं असतं आणि हावरटासारखं वडापाव खाणं हे वेगळं असतं.
हां हां
म्हणजे एक वडापाव खूप दिवसांनी खाणं ठीक आहे, चल आवडलं म्हणून दोन दोन समोसे, चार पाव हे सगळं खाणं जेवणासारखं हे नॉर्मल नाही आहे.
दोन समोसे चार पाव नॉर्मल आहे, नॉर्मल आहे, नॉर्मल आहे.
आणि त्याच्यामुळे त्याला त्रास झाला. ते कागद वागद ते सगळं सोडून द्या, ते वहेम आहे सगळं. जे क्वांटिटी त्याने खाल्ली ना त्याच्यामुळे त्याला काय ते पोटात एकदम म्हणजे हे झालं त्याला, अपचन झालं त्याला पोटामध्ये, कारण त्याने अति क्वांटिटी खूप दिवसांनी खाल्ली.
अरे या दोन वडापावनी कृतिका काही नाही होत, काहीतरी झालं. हा
म्हणजे एवढे दिवस म्हणजे आता तो जसं जिम करत होता दोन महिने असा होईल, दोन महिने जिम करत होता तर त्याने काहीच आम्ही म्हणजे बाहेरचं असं वडापाव वगैरे तुम्ही बघितलं असेल, खाल्लं नाही आहे तो, मला तर नाही आठवत आहे त्याचं वडापाव समोसा भजी काही खाल्ली आहे, तर त्याच्यामुळे तुला एकदम खाऊन त्रास झाला.
हो, आय थिंक सो. आणि मग मी तुम्हाला म्हणजे मगासपासून सांगतो ना, तर मग मला कॅमेरा चेंज करू द्या. ह्याचा काय विचार चाललाय ते मला माहिती नाही, पण हा खूप मी ॲक्च्युली तिथे पाणी ठेवलं आहे ना, तर ते पियायला आला असेल
हा कोणत्या खुशीमध्ये लावलायस पुन्हा बघेल मला विचार का
मोस्ट. आणि आणि आम्ही मी आता जेवतो, मला कृतिकाने सोलकढी, मी कृतिकाला बोललो की मला सोलकढी खायची. मी सोलकढी आणि भात कधी खाल्ला नाही, तर आज मी सोलकढी आणि भात खाल्ला. आणि हम्म
मी खूप वेळेस त्याला विचारायचे आधी की सोलकढी खाशील का, सोलकढी भात, कारण माझं स्वतःचं फेवरेट आहे ते. तर तो म्हणाला सोलकढी भात, सोलकढी भात नाही खात आम्ही, असं बोलायचा.
हा एक मिनिट, मी नाही खात यार, मी नव्हतो खाल्लेला. हा असं आम्ही वरती बरोबर येते,
हां, पण तो उत्तर हे द्यायचा की आम्ही नाही सोलकढी भात कधी खाल्लाय, आम्ही नाही खात, आमच्याकडे नाही, आम्ही फक्त पितो सोलकढी नंतर जेवणानंतर, असं मला बोललेलं.
तुम्ही आमच्या मालवणींचीच भांडा. <laughs>
मी म्हटलं असं कसं सोलकढी भात खातात म्हणजे बरेच जण खातात आणि आव आवडीने खातात, असं का बोलतोय?
अरे खातो, पण मला सोलकढी पियायला आवडते.
अरे नाही नाही आवडत, नाही मला, आम्ही नाही नाही मी नाही खाल्लंय कधी, आम्ही नाही खात, मी आम्ही कधी बनवतच नाही असं सोलकढी भात नाही खात, आम्ही फक्त जेवणानंतर सोलकढी पितो.
मी भात आम्ही ऐक ना, पहिली गोष्ट हे जे तू बोली ना आम्ही सोलकढी बनवत नाही, तर तुझी हा हा तिकडे मास्टर शेफ बसता ना.
हां, बनवत नाही. नाही मी काय बोलली, रिवाइंड कर, मी रिवाइंड कर, रिवाइंड कर.
हा मी मी सोलकढी भातावर कधी टाकून पी मी सोलकढी कधी पितो जेव्हा माझं सगळं प्रॉपर जेवण होतं, त्याच्यानंतर मी सोलकढी पितो, कारण की मला पोटाला थंड.
पण सोलकढी भात सुद्धा हा मेनू असतो जेवण.
मी नाही खाल्लेला, हा मी नाही खाल्ला होता ना.
तू नाही खाल्लं त्याचा अर्थ असं नाही की आम्ही नाही खात.
अरे मी मी नाही खात बोललो, मी आम्ही नाही खात नाही बोललो.
चला बस,
हा हे आम्ही नाही, हे ना आमच्यावरती हे ना यांचं.
आम्ही नाही खातच बोललाय तो, खरंच सांगते.
हा
त्याच्या चेहऱ्यावर बघा, त्याचं कळेल तुम्हाला की कसं आहे.
नाही नाही शेअर. बाकी thank you so much, तुम्ही मला thank असं चांगलं चांगलं सांगितलं लुकबद्दल. मी फर्स्ट टाइम केलं, मला पण बरं वाटतंय. पण आज जरा जोपर्यंत आता माझी बघा माझा टी शर्ट पण लूज व्हायला लागला, हे एवढं टाईट व्हायचा टी शर्ट मला. दोन दिवसामध्ये चमत्कार झाला, दोन तीन दिवसामध्ये नजर लग गया ऐसा लग रहा है मेरे को. आणि मी जरा गोरा पण दिसतोय. बाकी आज सं हा म्हणूनच आता मी गेला, म्हणूनच मी चालू केला.
गोरा नाही ते उजेडामध्ये बसल्यावर ते फ्लॅश
आणि संडे आहे तर संडे तुमचं सगळ्यांचा संडे कसं चाललंय? मच्छी वच्छी बनवली असेल ना घरी तुमच्या?
ते सांगा जरा, मला बरं वाटेल.
सांगा आम्हाला. मला
माझं पोट खराब आहे म्हणून बाय बायकोने मच्छी नाही आणली.
तुमचं कमेंटमध्ये वाचून तरी मला बरं वाटेल.
भा भांडूपची मच्छी राहिली खायची, ती ती राहून गेली. तर ती आता भांडूपची बघू कधी कधी आता खाऊ तेव्हा खाऊ. तर बोईसरची मिस करणार आहे. बाय the way, सगळ्यात जास्त मी जी मिस करतोय ते ते बोईसरला मिस करतोय, कारण की बोईसरची खूप आठवण येते, खूप डेंजरवाली आठवण येते. म्हणजे आता परत कधी जायला मिळेल काय माहिती बोईसरला यार. बोईसर मी जेव्हा ती ताई भाल पालघरला राहते, मी बोईसरबद्दल बोलतो, मी पालघरबद्दल हां जाऊ शकतो, पण कसं आहे, मी बाईक स्पेशली स्पेशली नेली होती की मला बीचला जायचं होतं, पण
रवीला ते खायला घेऊन आलो. पालघरहून बोईसरला जाऊन पालघरला थांबू शकतो. आणि ना मुलांना नेलं, मुलं बिचारी शरद काका शरद काका तीन दिवस.
मला स्वतःला एकट्याला जायचं होतं, मला बसायचं होतं एक एक तास तरी ॲटलिस्ट नेऊन.
मग जा आता बाईक घेऊन बसू शकतोस.
मी असं विचार करतो की आता मला चार दिवसाची सुट्टी मिळाली, पण गावी जायचा प्लॅन आहे. तर गावी आमचा असा प्लॅन आहे, पहिले आम्ही जाणार आहे कसालला मामाकडे. तर कसालला मी आणि कृतिका वेगळे जाणार आहेत आणि मम्मी पप्पा मामा आणि मामी ते सोळा तारखेला बसणार आहेत ट्रेननी. तर आता आम हां पंधराला बसणार आहे, सोळाला ती उतरणार आहे.
पंधराला.
आणि माझ्याकडे फक्त चार चार दिवसच आहे.
हम्म.
सो की काय पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवसाची सुट्टी आहे.
पंधरा सोळा सतरा.
तर मी चार दिवसामध्ये काय काय करणार, त्याच्यात मला कसालला तर कणकवलीला यायचं आहे त्याच्या सावडावमध्ये पाया पडायला. तर बघू आता कसं मॅनेज. जर मी जाणार तर I I hope so vlog बनवीन मी चार दिवसामध्ये.
आणि
आणि काय
प्रणाली प्रणाली म्हणाली, सॉरी डिअर तुझं नाव मला लक्षात नाही आहे, पण तुझी पत्रिका आली आहे मला.
मग बघ ना.
एक मिनिट मी सांगते, एक मिनिट.
अरे हो हो तुझं लग्न आहे ना.
हा, येस प्रणाली, बरोबर नाव घेतलंय मी.
हो अरे मी विसर, मला ऐक मला ऐक
तुझी पत्रिका पाठवली, राजापूरला तुझं लग्न आहे. तर तुझे पाठवलं ना, तर जस्ट आम्ही तू पाठवल्याच्या वेळेसच मी वाचली होती. आठ मेला आहे तुझं लग्न. आणि डिअर आमची जी सुट्टी आहे ती पंधरा तारखेपासून चालू होते, तर आठला तर पॉसिबल नाही आहे, पण त्याच्यानंतर तू जर असशील गावी तर त्या चार दिवसांमध्ये आम्ही, हां ती जाईल ना गावी, व्हॅलेंटाईन,
ती कशी असेल, तिचं लग्न आलं असेल ना, तर पहिलेच तुला आमच्याकडनं इन ॲडव्हान्स कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि आलो असतो, सुट्टी असती तर नक्कीच आलो असतो.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
नाही येत, नाही जमणार आहे आता.
सुट्टी पंधरापासून चालू होते आणि त्याच्यामुळे आम्ही मिस केलं तुझं लग्न.
आम्ही बघा कधी कधी असं बसता बस बसलो तर बोलत बसलो तर आठ दहा मिनटं कधी जातात समजतच नाही आम्हाला बोलता बोलता. आणि हा मी तुम्हाला लास्ट टाइम सजेस्ट, म्हणजे मला बोलायचं होतं व्लॉगमध्ये राहूनच गेलेलं. मी तुम्हाला हा हे सजेशन विचारलं, मला सजेशन हवं होतं की तुम्हाला व्लॉग्स कसे बघायला आवडते, म्हणजे आम्ही बाहेर फिरायला जाऊ जसं हॉटेल्समध्ये जेवण ते बघायला आवडेल की असं चॅलेंज, चॅलेंजमध्ये आता काय हां चॅलेंज किंवा
याचा उत्तर आपल्याला आपल्या फॅमिली मेंबर्सनी दिलेलं आहे ऑलमोस्ट खूप
तरी पण मी एकदा परत ए ए खराब नको करू भाई, आई ना आत्ताच धुतली, तो कसा असा असा करतो, असा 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 करतो, जा ना भाई जा ना जा ना, का खराब करतो, अरे भावा जा ना, चप हा गेला उड, सॉरी उडवायला लागलं, खराब करतात यार मग.
ए बोललास ना तेव्हा त्याने बघितलं. येस येस, खराब करतात आणि धुवायला लागते बाल्कनी आणि ते चिकट, जसं तुम्ही सांगितलं की त्यांची जी विष्ठा असते ती चांगली नसते, म्हणजे आजार पण येतात त्याच्याने आणि ते घासून काढावं लागतं.
नाही मला चांगली खरंच ते निघत नाही, म्हणजे घासून घासून काढायला लागते, कंटाळा येतो.
तर
आणि एक काही सजेशन आले की नेट लावा, नेट लावला ना तर प्रॉब्लेम, नेट लावायला काय, आता माझी जी बॅल्कनी आहे ना ती थोडी उंच आहे,
नाही नाही नेटचा प्रॉब्लेम नाहीच आहे, नेट लावायचा प्रॉब्लेम नाही आहे.
मग
प्रॉब्लेम हा आहे की नेट लावण्यासाठी तुम्हाला जसं माहिती आहे की बाल्कनी आमची ओपन आहे, तर नेट लावण्यासाठी शेड टाकून मग नेट लावावी लागेल, त्याच्याशिवाय नेट टाकताच येणार नाही, कारण पूर्ण अधांतरी आहे ना, असं ओपन आहे पूर्ण आमचं टेरेस,
हां शेड नकोय मला, कारण की रात्री इकडनं जो आकाश नाही नाही ओपनच राहून दे, कारण की तुम्ही जर रात्री इथे बसला आणि असं वरती आकाशामध्ये बघितलं ना, एवढे स्टार्स, असं स्टार आणि असं मून दिसतो.
तर खूप छान वाटतं. आणि आम्ही आम्ही आता बरेच म्हणजे एक एक दोन महिने बसले नाही, जसं माझ्या नवऱ्याचं थोडंसं प्रेम कमी झालेलं आहे. हां, म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये महिन्यामध्ये आम्ही खूप जास्त भांडण केलेलं आहे. नाहीतर आहे ना आम्ही असे दहा सव्वा दहाला बसलो ना, लिटरली मी तुम्हाला सांगते, बारा सव्वा बारा साडेबारा वाजेपर्यंत असेच बसतो आणि आमची अशी मोठी मोठी स्वप्न रंगवतो छानपैकी, आणि मग इज्जतमध्ये त्या स्वप्नातून बाहेर येऊन साडेबाराला येऊन झोपतो,
सकाळी चाय बिस्किट खातो आणि झोपतो, परत कामाला लागतो.
परत कामाला लागतो. पण अशा गप्पा मारतो, मस्त छान वाटतं वरती बाल्कनी.
पण मी खरंच मला ना आज आज मला आता बोलता बोलता बोलून घे चाल म्हणजे बोलतो मी की माझ्याकडनं चुके झाल्या, म्हणजे मी खूप सर का काय म्हणजे नेगेटिव्ह कमेंट्सवरती खूप लक्ष दिला, पण यार मी
चुकी आहे आणि त्याच्यामुळे तू माझ्याशी पण भांडलास,
आणि मी खरंच माझ्या म्हणजे पर्सनल पर्सनली पण खूप यार हे काय बोलतात ना राग राग करून मेंटली खूप, पण मी एव तुम्ही किती जणांनी एवढे छान छान कमेंट केले, एवढा टाइम इन्व्हेस्ट करून तो कमेंट केला, ते मी सगळं ते मी सगळं इग्नोर करून टाकलं,
नुकसान केलं स्वतःचं, मेंटली हे हां की शरद तू हे सगळं नाही करायला पाहिजे, इग्नोर करायला पाहिजे. ह्या ह्या सगळ्यामध्ये तू गोष्ट घातली तर म्हणजे तुझा स्वभाव एवढा चांगला आहे तर तू हे सगळं मागे टाक आणि तुझ्या स्वभावाकडे तुझ्या लाईफकडे लक्ष दे, पुढची वाटचाल कर, असं तसं तरी त्याच्या टाळक्यात
मागेच राहीन. नाही आता आता पडले जाळ म्हणून मी थोडासा ॲक्च्युली ह्या एका दोन म्हणजे तीन चार दिवसामध्ये मी व्लॉग नव्हतो करत, मला थोडासा बोललो थोडा थोडा आराम चिल करतो आणि मग करेन. बाकी खरंच खूप thank you. म्हणजे तुमच्यासारखे असे सगळे फॅमिली मेंबर्स भेटणं, ते बोलतात ना काहीतरी पुण्य केलं असेल मागच्या जन्मी, त्याच्यामुळेच म्हणजे जे माझ्या मम्मी पप्पाच्या एजचे आहेत ते एवढे छान छान लिहितात आणि माझ्या खा म्हणजे माझ्यापेक्षा लहान असतं असून पण एवढे छान छान तुम्ही अप्रिशिएट करतात.
लिहितात लिहितात खूप छान लिहितात.
आणि मला यार कधी कधी वाटतं यार हे मला कधी मला कधी कोणी के म्हणजे माझ मी एवढ्या लाईफमध्ये अचिव्हमेंट केलं पण कधी कोणी अप्रिशिएट नाही केलं, कधीच कोणी.
हो
मी हे घर घेतलं, स्वतःच्या हिमतीवरती लग्न केलं, अजूनपर्यंत मला कोणी अप्रिशिएट नाही केलं. पण तुम्ही मला ओळखत म्हणजे फक्त यूट्यूब थ्रू ओळखतात, कधी पर्सनली भेटला पण नाही, तरी पण हा म्हणजे माझ्या व्ह्यू ह्या व्हिडिओ थ्रू तुम्ही मला, अरे यार हे खूप जास्त इमोशनल, तर तुम्ही मला एवढं सपोर्ट करा, तर त्याच्यासाठी thank you so much.
बस बस
मी फक्त इकडनं फक्त thank you. जर मला कोणी पर्सनली भेटला तर एक नक्की जादू की जप्पी सगळ्यांनी नाही आणि पाया पण पडेल.
Thank you, thank you.
हां, thank you so much. तर आता मी मुंजा पिक्चर बघतो आणि आम्हाला आला एक कंटाळा, परत बघतो, कारण की त्याच्यामध्ये कोकण आहे, त्याच्यामध्ये कोकण आहे, तर मी दहा वेळा बघीन, काही प्रॉब्लेम नाही, दहा वेळा बघीन.
बघितलेला पिक्चर आहे आणि आम्ही थिएटरमध्ये.
मुंजा भूताला पण बघीन मी, काही इश्यू नाही. ठीक आहे, तर ह्याच नोटवरती हा छोटासा ब्लॉग बनवला आता. तर टेक केअर. मी आता ह्याच्या पुढे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हा शब्द नाही वापरणार. बाकी <laughs> चला, thank you so much.
Bye.